हरीश दादा, स्वागत आहे लाईव्हवर. नमस्कार. झालं का जेवण? कमेंट करा हरीश दादा. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर.
बाजीराव दादा, स्वागत आहे लाईव्हवर. धन्यवाद, नमस्कार, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. उपस्थिती जर विनाकारण अपमान देणारी असेल तर अनुपस्थिती शहाणपणाचं. बरोबर आहे, शहाणपणाच. बरोबर आहे बाजीराव दादा. झोपायला उशीर झाला की मग झोप येत नाही आणि नंतर भूक लागते, किचनमध्ये खुडबुड करावी लागते. बरोबर आहे. चालणारे दोन पाय किती विसंगत असतात. एक मागे असतो, एक पुढे असतो. पुढच्याला अभिमान असतो, मागच्याला अपमान नसतो, कारण त्यांना माहिती असतं की क्षणात हे बदलणार आहे. याचंच नाव जीवन आहे. शुभरात्री. बरोबर आहे. डिग्री हो ना हो, लेकिन तमीज होनी चाहिए. बरोबर आहे. पोरं मोठी झालीत कसे ओळखायचे? मी सांगतो. गावातील जेवणाच्या पंक्तीत तुमच्याकडे पाण्याच्या जगऐवजी भात किंवा भाजी, वरणाचे भांडे दिले जाते. <laughs> जिव्हाळ्याच्या ऋणानुबंध असल्याशिवाय कोणी कोणाच्या आयुष्यात येत नाही. This message for you. धन्यवाद. This message is for you. धन्यवाद बाजीराव दादा. झालं का जेवण? खूप खूप धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. भांडणं करून खटकलं की ब्लॉक करणारे आणि नंतर स्वतःच अनब्लॉक करणाऱ्यांना एखादं खटकरत्न <laughs> पुरस्कार द्यायला हवा. बरोबर आहे. खटकरत्न त्यांना सारखं खटकत असतं. आवडत्या व्यक्तीने केलेले दुर्लक्ष हे शरीरावर लागलेल्या घावापेक्षा जास्त वेदनादायी असते.
बरोबर आहे. जेव्हा सगळं संपून गेलं असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. बरोबर आहे दादा. जेवण झालं का? कमेंट करा. आवाज येतोय का माझा? बाजीराव दादा, आवाज येतोय का? आजकाल लोकनात्यापेक्षा इगो जास्त महत्त्वाचा आहे, म्हणून एखादं आहे म्हणूनच एखादं नातं जास्त काळ टिकत नाही. लोकांना नात्यापेक्षा इगो जास्त महत्त्वाचा आहे. बरोबर आहे. काही प्रवास हे खूप छोटे असतात, पण त्यात आनंद भरपूर असतो. आणि जेव्हा तो छोटा प्रवास संपतो तेव्हा दुःख देखील आनंदापेक्षा आनंदपेक्षा जास्त देतो. त्यातून सावरतो, सावरलं तर सावरतो. बाजीराव दादा म्हणतात लाईक डन, एक नंबर, धन्यवाद. तनुजाताई, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण? नमस्कार, कसे आहात तनुजाताई? नमस्कार आणि दादा नमस्कार. सौभाग्य सब दिन सोते है, आगे क्या होता है? सौभाग्य ना सब दिन सोता है, देखते हैं आगे क्या होता है. आणि अनमोल दादा आलेले आहेत. नमस्कार नमस्कार. बाजीराव दादा नमस्कार म्हणतात तनुजाताई तुम्हाला. दाजी आहेत, अनमोल दादा आहेत का विद्याताई आहेत? अनमोला व्हिडिओ या आय डीने कमेंट करून सांगा. तनुजाताई, बाजीराव दादा, झालं का जेवण? कमेंट करा.
तनुजा रामापूरकर ताई, राम राम आणि शुभरात्री. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते आणि माणूस कळायला माणुसकी लागते. बरोबर आहे दादा. खरं आहे. अनिल भाऊ, रामराम आणि शुभरात्री. आज सकाळी मी अकरा चपात्या खाल्ल्या होत्या. त्याच्यामुळे त्याच्यामुळे दिवसभर भूक नाही लागली. हो का? अकरा चपात्यांचा उपवास होता का आज तुमचा? तनुजाताई आहेत का बोला, कमेंट करा. काटकसर तर कोणी कोणी स्त्रियापासून शिकावी. डॉक्टरनी दिलेली एक महिन्याची औषधे सहा महिने पुरवतात त्या. हो, बरोबर आहे. पैज लावली होती म्हणून लाईव्ह जेवण केले होते. हो का? पैज लावली होती म्हणून जेवण केले होते. ओके. जिंकलात का मग पैज? हां.
ज्याचं त्याचं ओझं ज्याचं त्याचं त्याला वाहून न्यावं लागतं. दुसऱ्याला ते सांगितलं की फक्त चर्चेचा विषय होतो. हो दादा, बरोबर आहे. कमेंट करा. लाईव्ह बंद करू का बाजूला दादा? कमेंट करून सांगा.
ओके, लाईव्ह बंद करतो आता. बाजीराव दादा, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल.